सध्या महाराष्ट्रामध्ये हुंड्याचं जे प्रकरण आहे हे फार गाजतंय. वैष्णवी हगवणेचा मृत्यू हुंड्यामुळेच झाला आणि काही अजून त्याचा शोध तपास लागलेला नाही. ते प्रकरण थंड व्हायचंच आहे. तर आता गौरी पालवे ही डॉक्टर असलेली मुलगी, हे प्रकरण समोर आलेलं आहे. हुंडा आणि त्याचबरोबर त्यांचे जे वडील आहे गौरीचे, ते म्हणत आहे की मुली ज्या आहे त्या गरिबाला द्या, श्रीमंताला नको. तर खरंच जर बघितलं आपण तर श्रीमंत हा खरंच वाईट असतो का आणि गरीब हा खरंच चांगला असतो का? जेव्हापर्यंत मूळ मुद्दा आपण समजणार नाही तोपर्यंत पोरीचे जे वडील आहे ते पोरीचे वडील इमानदारीनं कमाई करू करू मोलाचा पैसा मुलीच्या घरी देत राहणार आणि हुंडाच्यामुळं मुलीचा जीव हा जात राहणार. म्हणजे शिकली मुलगी तरीही जीव जाणार. म्हणजे गरीब हा खरंच वाईट असतो का किंवा चांगला असतो का आणि श्रीमंतही हा वाईट किंवा चांगला असतो का? ज्यापर्यंत समानता आणि स्त्रीबद्दल आदर सन्मान माणसाच्या मनामध्ये किंवा अनेक परिवारातही ते शिक्षा दिली जात नाही. ज्या दिवसपर्यंत ही शिक्षा परिवाराने मोठ्यांनी लहान्यांना नाही दिली त्या दिवसपर्यंत हुंडाबळी आरामात घडत राहणार. आणि मुलीच्या वडिलांनीही केव्हासाही त्याच्या बापाची प्रॉपर्टी न पाहता मुलगा किती कमावतो याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मुलाचा कमाई फार महत्त्वाची आहे. त्याच्या घरी त्याच्या बापाची खूपही प्रॉपर्टी असेल तरी काही कामाची नाही. यासाठी गरिबाच्या घरात जरी दिल्या मुली तरी तिथेही पट्ट्याने मार पडतो आणि श्रीमंताच्या घरात जरी दिल्या तिथेही गळफास मारला जातो. म्हणजे मुलीची हत्या कुठे नाही कुठेतरी म्हटलं तर ती मुलीची हत्या केलीच जातं. त्यासाठी जेव्हापर्यंत समानता ही स्त्री पुरुषात येणार नाही त्यापर्यंत अशा घटना घडत राहणार.